भिडी येथे कृष्ण जन्म व दहीहंडी उत्सव उत्साहात साजरा, पोलिसांचा तगडा बंदोबस्त. भिडे येथील पुरातन कृष्ण मंदिरात सालाबादप्रमाणे कृष्ण जन्म व दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या वर्षाला भाविकांची अलोट गर्दी व त्यातही तीन दिवस जत्रा भरत असल्याने हौसे गवसे यांचा भर पडत असल्याने पोलिसांचा तगडा बंदोबस्त व त्यांचे सहकार्य महत्त्वाचे ठरले आहे. भिडी येथील पुरातन भोसलेकालीन कृष्ण मंदिर असून येथे सालाबादप्रमाणे श्रावण कृत्य आठ सोमवारला कृष्ण जन्मोत्सव साजरा करण्यात आला. मंगळवारला पालखी, दिंड्या, पताका व भजन मंडळांच्या गजराने दहीहंडी चौकात दहीहंडी फोडण्यात आली. या उत्साहात हुसनापूर येथून परंपरागतनुसार कृष्ण व सुदामा पालखीचे आगमन होते. ही पालखी आल्यावरच भिडी मंदिरात काला दहीहंडी फोडल्या जाते. या दहीहंडी उत्सवाला भिडी परिक्षेत्रातील भाविक मोठ्या संख्येने दर्शनाला येतात. या उत्साहात हुसनापूर भिडी वारकरी भजनी मंडळ व महिला भजनी मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. या दोन दिवस उत्साहाला देवळी पोलीस स्टेशनचे ठाणेदार महेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात भिडी पोलीस चौकीचे जमादार प्रकाश निमजे यांच्या देखरेखीत शिपाई, गृहरक्षक दल, महिला शिपाई, महिला गृहरक्षक दल असा तगडा बंदोबस्त ठेवून कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये व भाविकांना मोलाचे सहकार्य केले व दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला. Raju Watane, Wardha blast news, Bhidi.